सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
रोही व रानडुक्कर मारण्याची परवानगी पास मिळावा. रोही रानडुक्कर मारण्याच्या परवानगीत येणारी कायदेशीर अडचण दूर करण्यासंदर्भात शासन प्रशासनास आझाद हिंदने कायदेशीर अहवाल सादर केलेला आहे. यासह नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळावी, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत व जखमींना मदत मिळावी, मेहकर तालुक्यातील संशयास्पद मृत दोन्ही बिबट्यांची चौकशी समिती नेमावी, शहर व गावालगत बिबट्या अस्वलांच्या मुक्त संचारवर बंदी घालावी. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी मागील तीन वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करून कायदेशीर अडचणी सोडवल्या आहेत. त्यामुळे आता शासन प्रशासनास रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी पास देण्यात कोणतीही अडचण नाही. याकरिता आठ दिवसाचा अल्टिमेट देत आहेत. मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा हजारो शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलनात्मक पवित्रा घेऊ, असा इशारा आझाद हिंद संघटनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी दिला आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आझाद हिंद शेतकरी संघटनेसोबत आज बैठक झाली. त्यांच्या एक चार ते पाच प्रमुख मागण्या होत्या. त्यात रोही आणि रानडुकराचा बंदोबस्त करण्याबाबत, तसंच जी नुकसान भरपाई होते पीक पिकांची, तर ती एक महिन्याच्या आत देण्यात यावी आणि घाटबोरी वनपरिक्षेत्रात जे बिबट्याचे मृत्यू झालेला आहे तर त्याची चौकशी करण्याबाबत समिती नेमावी आणि बिबट्या, अस्वल किंवा इतर प्राणी ज्याच्यामुळे नागरिक भयभीत होत आहेत तर त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, अशा काही मागण्या होत्या. तर याच्यावर वन विभाग विचार करेल आणि या मागण्या पूर्ण होतील यामध्ये.
रोही आणि रानडुकरांना मारण्याच्या परवानगी पासेस मिळाव्या यासाठी महाराष्ट्रात अधिवेशनामध्ये अनेक लोकप्रतिनिधींनी प्रश्न मांडले, सुधीर मुनगंटीवार साहेबांनी प्रश्न मांडला, परंतु आजपर्यंत त्या परवानगी पासेस वाटप करण्यात आल्या नाही. महाराष्ट्रातला हा निर्णयामुळं खऱ्या अर्थानं शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर येऊन थांबलेला आहे. जर शेतकऱ्यांना रोही आणि रानडुक्कर मारण्याच्या पासेस मिळाल्या तर शेतकऱ्यांचं नव्वद टक्के पीक मालाचं नुकसान होणार नाही आणि शेतकरी उभा राहील. तर त्या अनुषंगानं आम्ही शासन प्रशासनासोबत मागील तीन वर्षापासून पत्रव्यवहार केला. रोही आणि रानडुकरांना मारण्याच्या पासेस मिळाव्या यासाठी शासन स्तरावरून प्रत्येक डी सी एफ कार्यालयाला बैठक लावण्याचं पत्र आम्ही शासनाला दिलं. त्या अनुषंगानं आज बुलढाणा डी सी एफ कार्यालयात आमची बैठक लागली. रोही आणि रानडुकरांना मारण्यासाठी सकारात्मक अहवाल शासनाकडे पाठवाव्या, तशा पासेस मिळतील ही एक अपेक्षा आम्ही शासनाकडून व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्यांचे पंचनामे झाले आहेत, त्यांना मदतीचं वाटप करण्यात यावं. वन्य प्राण्यांचा शहर व गावालागत असलेला मुक्त संचार थांबवण्यासाठी समिती नेमावी. ज्या ज्या शेतकरी शेतमजुरावर वन्य प्राण्यांचा हल्ला झालेला आहे त्यांचे पंचनामे झालेले आहेत, त्यांना मदतीचं वाटप करावं. यासह प्रमुख दहा मागण्या घेऊन आम्ही शासन प्रशासनासोबत मागील तीन वर्षापासून भांडत आहोत. आठ दिवसात मागण्यांची पूर्तता न झाल्यास डी सी एफ कार्यालयात ताला ठोको आंदोलनापासून महाराष्ट्रात आम्ही आंदोलनाला सुरुवात करणार आहोत.
रानडुक्कर आणि रे रानडुक्कर आणि रोहींच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना खूप त्रास होत असतो, त्या रानडुक्कर आणि रोह्यांना मारण्याची परवानगी, त्यांना मारण्याची परवानगीच्या पासेस ह्या लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात याव्या. मागच्या तीन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय. आज माननीय माननीय बुलढाणा जिल्हा उप उपवनसंरक्षक यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली, आदरणीय सत्यचंद्रजी रोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि त्याच्यामध्ये माननीय उपवनसंरक्षक साहेबांनी सकारात्मक अहवाल शासनाला पाठवून लवकरात लवकर तुम्हाला पासेस उपलब्ध करून देण्यात येतील असा एक आशावाद निर्माण त्यांनी करून दिला. त्याबद्दल माननीय.
आज आझाद हिंद संघटनेमार्फत वन विभाग इथे अनेक समस्यासाठी तक्रार निवेदन देण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना आपल्या रोहित आणि रानडुकरापासून खूप त्रास होत आहे आणि लोकांवर प्राण्यांचे हल्लेसुद्धा होत आहे आणि शेतात जे जे नुकसान आतापर्यंत झालेले आहे रानडुकरामुळं ते त्याच्यामुळं शेतकरी खूप त्रस्त झालेले आहेत आणि याचे पंचनामेसुद्धा झालेले आहेत, याचे सर्वे पण झालेला असूनसुद्धा त्यांना आतापर्यंत पाहिजे तशी मदत सरकारकडून मिळाली नाही. त्याकरिता माननीय रोठे साहेब आणि आझाद हिंद संघटनेचे सर्व पदाधिकारी आज इथे येऊन आपल्या वन विभाग अधिकारी मॅडमला भेटून त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे आणि पंचवीस सव्वीस दिवसात ते ता तातडीनं आपल्या हा ज्या मागण्या आज केलेल्या आहेत पाच सहा त्याच्यावर निर्णय घेणार आहे. थांबते. जय हिंद.